सुवर्ण शेतीमध्ये स्वागत. चला, शेतीत होणाऱ्या एका सामान्य पण महागड्या चुकीबद्दल जाणून घेऊया. वेळ वाचवण्यासाठी अनेकदा खतं एकत्र मिसळली जातात, पण हीच गोष्ट पिकांना महागात पडू शकते. सगळ्यात मोठी चूक होते ती म्हणजे मॅग्नेशियम सल्फेटला डीएपी किंवा एमएपी सारख्या फॉस्फेट खतांसोबत मिसळणं. पण असं का? यामागे एक गमतीशीर रासायनिक क्रिया आहे. चला बघूया. हे दोन्ही एकत्र आल्यावर लगेच एक रासायनिक क्रिया सुरू होते आणि एक नवीनच नको असलेलं संयुग तयार होतं. याचा सोपा अर्थ म्हणजे तयार झालेला पदार्थ पाण्यात विरघळत नाही, म्हणजे पोषक तत्वे पिकांना मिळतच नाहीत. म्हणजे एक प्रकारे पिकासाठी आवश्यक असणारी पोषक तत्व एका रासायनिक तुरुंगात अडकून पडतात. पण मग प्रत्यक्षात शेतात काय दिसतं? याचे परिणाम खूपच गंभीर आणि खर्चिक असतात. सगळ्यात आधी टाकीतलं पाणी गढूळ होतं आणि तळाशी एक पांढरा घट्ट गाळ जमा व्हायला लागतो. आणि हाच गाळ पुढे जाऊन आपल्या ठिबक सिंचनाच्या नळ्या आणि नोझल्स पूर्णपणे बंद करून टाकतो. सरळ शब्दात, आपला पैसा आणि मेहनत दोन्ही वाया, कारण फॉस्फरस आणि मॅग्नेशियम पिकांपर्यंत पोहोचतच नाहीत. तर मग यावर सोपा आणि प्रभावी उपाय काय आहे? खरं तर तो खूपच सोपा आहे. ह्यावरचा सगळ्यात चांगला उपाय म्हणजे ही दोन्ही खतं एकत्र कधीच द्यायची नाहीत. ती वेगवेगळी द्या. एकतर ती वेगवेगळ्या दिवशी द्या किंवा मग त्यासाठी दोन वेगळ्या फर्टिगेशन टाक्या वापरा. हे लक्षात ठेवा, फॉस्फेटसोबत कधीच नाही. पण हो, युरिया किंवा पोटॅशियम नायट्रेटसोबत मिसळायला काहीच हरकत नाही. चला तर मग आत्तापर्यंत आपण काय पाहिलं ते थोडक्यात पुन्हा एकदा बघूया. म्हणून उत्तम परिणामांसाठी मॅग्नेशियम सल्फेट आणि फॉस्फेट खतं नेहमी वेगवेगळी द्या. यावरून कळतं की एका छोट्याशा बदलाने किती मोठा फरक पडू शकतो. विचार करा, पिकांचं पोषण वाढवण्यासाठी असे अजून कोणते सोपे बदल करता येतील?